पुज्यश्री काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या ‘निराधारांना आधार’ या तत्वावर गेल्या एक तपाहून अधिक काळ रुग्णसेवेत समर्पित असणाऱ्या सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर ने पश्चिम महाराष्ट्रातील NABH मानांकित धर्मादाय श्रेणीतील अग्रेसर सेवाभावी मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल अशी ओळख निर्माण केली आहे. याच सेवा शृंखलेत आता ना नफा ना तोटा या तत्वावर मोफत व माफक दरात व पारदर्शक सेवा देण्यासाठी अत्यंत अत्याधुनिक असा हृदयरोग विभाग कार्यरत आहे. डॉक्टर गणेश इंगळे यांनी गेली 12 वर्ष हृदयरुग्णांसाठी प्रसिद्ध अशा नामांकित संस्थेत सेवा दिली आहे. ते आता सिद्धगिरी हॉस्पिटलच्या माध्यमातून आपली आरोग्य सेवा समाजातील सर्वच स्तरातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यरत झाले आहेत. त्यांच्या आरोग्य कौशल्याचा समाजातील गरजू लोकांनी या आरोग्य सेवांचा लाभ घ्यावा असे आवाहन पुज्यश्री काडसिद्धेश्वर स्वामीजींनी केले. यावेळी बोलताना प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गणेश इंगळे म्हणाले, पुणे ते बगल या परिक्षेत्रात धर्मादाय श्रेणीत पहिल्यांदाच अत्याधुनिक तंत्रज्ञानासह वेगवेगळ्या चाचण्यांसह एकाच छताखाली हृदयरुग्णांना सेवा उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे. बदलत्या जीवनशैलीमुळे हृदयरुग्णांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. अगदी लहान वयातील तरुणांनाही हृदयरोगाशी सामना करावा लागत आहे. आज हृदयरुग्णांवर अत्याधुनिक उपचार घेणे ही क्लिष्ट बाब झाली आहे. आज सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये हृदयाशी संबंधित coronary angiography, coronary angioplasty, peripheral intervention, renal angiography, renal angioplasty, कायमस्वरूपी पेसमेकर रोपण हे उपचार केले जातात. तसेच स्ट्रक्चरल हार्ट इंटरव्हेन्शनसाठी आवश्यक उपचारही दिले जातात. याशिवाय SD, PDA, VSD, कोरक्टोप्लास्टी उपचार तसेच हृदयाची शस्त्रक्रियाही केली जाते. स्टार हे सर्व उपचार स्टार सिद्धगिरी रुग्णालयाच्या ना नफा ना तोटा या तत्वानुसार मोफत, माफक व पारदर्शकपणे उपलब्ध करून देण्यात आली आहे. हृदयरुग्णांकरिता उपचार करण्यासाठी सिद्धगिरी हृदयरोग विभाग आशेचा किरण ठरेल. या सेवेचा लाभ गरजू रुग्णांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी अधिक माहिती देताना वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रकाश भरमगौडर म्हणाले, पुज्यश्री काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या मार्गदर्शनानुसार हा विभाग कार्यान्वित आहे. या विभागामुळे वंध्यत्व उपचार अत्यंत पारदर्शकपणे करण्यास अधिक हातभार लागणार आहे. या विभागात उपचार प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर गुणवत्तेशी तडजोड न करता स्टार अत्यंत अत्याधुनिक अशी कॅथ लॅबसह अन्य अत्याधुनिक उपकरणे उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावेळी डॉक्टर गणेश इंगळे यांनी या विभागाच्या विविध तंत्रज्ञानाची माहिती दृक श्राव्य माध्यमांच्याद्वारे उपस्थित पत्रकारांना दाखवून माहिती विशद केली.
प्रारंभी प्रस्तावना एच विभागाचे विवेक सिद्ध यांनी केले. यावेळी सिद्धगिरी हॉस्पिटलचे राजेंद्र शिंदे, कुमार चव्हाण, सत्याप्पा बाणे, दयानंद डोंगरे व अभिजित चगल आदी उपस्थित होते. news aakhadaसाठी विनोद नाजरे सह श्वेता देसाई. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा news aakhada.